जिंकलेला आहेत, आम्ही जिंकलेला आहे. आणि आमचा बेस्ट बॉलर आजचा किशोर दादा आहे. किशोर दादाने मचवलंय जबरदस्त.
अभिनंदन भावा, धन्यवाद भावा. 10,000 आले चला.
आणि असे मस्तपैकी चाललंय बघा. आणि ही ट्रॉफी, आणि ही ट्रॉफी.
समीर घेतलं काय? हे सम्या.
आणि ही ट्रॉफी.
पैसे घेतले काय? ये आपण यावर.
ग्रुप कुठं? जग जय घ्यायचंय.
तो welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, आता नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे मस्तपैकी अशी. आणि आज मी चाललो आहे मस्त अशी, म्हणजे आज खेळायला सेकंड राऊंड आमचं चालू आहे. आणि बघा, सगळी अशी आमची पोरं आहेत तिकडे मस्त अशी उभी आहेत. आणि आज तो नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या दुसरा दिवस, आज आहे संडे आणि आम्ही आज चाललो खेळायला मस्तपैकी अशी. सगळी अशी पोरं इकडे जमली आहेत मस्तपैकी अशी. आणि आता सुरुवात होणार आहे आमची, दोन राऊंड आहेत इथे. आणि सगळी ते पोरं इथे बसले अशी मस्तपैकी. हे बघा, सगळी झाडा बिडा अशी बसलेत मस्तपैकी अशी, काही विषय नाही. आणि हा आपला भाऊ तर सूरज, आज दोन राऊंड आहेत, तुझा कुठल्या टीममध्ये नंबर लागला आज, काय विषय? आणि हे बघा अशी मस्त, हे बघा इकडे मेकअप वगैरे सगळं चाललं आहे. हे बघा, हे काळा होऊ नये म्हणून असं व्यवस्थित चाललं आहे. हे बघा, हे बघा, इथे गोरा होण्यासाठी ते चाललंय सगळं मस्तपैकी. आणि हे बघा, हे सगळे पोरं चालले. तर आता आमचं राऊंड चालू होणार आहे. आता आमचं राऊंड चालू झालं आहे जोरात असं मस्तपैकी. हे बघा, सगळे असे मस्त चालले आहेत. आणि हे बघा, तर आता निघालो इकडून. हे सगळं आता ग्राउंडला चाललो आम्ही पोरं सगळी अशी मस्त व्यवस्थित लाईनीत. तर प्रमोद, आता गावी गेल्यावर तू कसं काय, म्हणजे काय विषय, म्हणजे कसं आता हे राजूच्या श्राद्धाला गेलेला तू, तर कसं गावी कसं, म्हणजे पोरं बिरं आहेत की काय?
गावी कधी पण जा, गाव
गाव गावच असतो. आणि मस्त असं चाललंय. आणि बघा, हे सगळे पोरं चालले ग्राउंडला. आता मला वाटतं आज दोन ठिकाणी एंट्री केलेली आहे आमची आणि हीच पोरं खेळणार अशी वाटतंय. बघू आता, चला तुम्हाला दाखवतो आता मॅचची सुरुवात पण. आम्ही डंपिंग ग्राउंड आणि आमची पोरं आणि आमचा पॅकर प्रमोद वारिशी आणि गावाला पेशल आलेला तो, म्हणजे कसा सध्या जरा टेन्शनमध्ये होता, आत्ता तर टेन्शन बाहेर आलाय. आणि हे बघा, सगळं नुसतं नालासोपारा डम्पिंग भरलेलं आहे इकडे. त्या साईडला पण ग्राउंड आहे आणि ह्या साईडला पण ग्राउंड आहे, हा विषय नाही. आणि आमचे खजिनदार, छोटे मालक खजिनदार आमचे, सगळा पैसा दिसतो याला बघतो, याला बाकी काय विषय नसतो. आणि हा राहुल, याला जरा झालेत मस्त अशी लाईनीत. आता इथे मला वाटतं आमचं पहिलेच राऊंड असेल, चालले ते बघा ग्राउंड. आणि ते समीर पैशाचा हिशोब करतोय. राजू पण, हा राजू आहे ना, हा राजू काय हिशोब मागत असतो पैशांचा. आणि कालप्या आमचा हा बॉलर एकदम खतरनाक बॉलर आहे आमचा. हा मड जेटीवरून आलेला आहे स्पेशल. या बॉलरची संध्या वाट लावली होती, म्हणजे याला याने हॅट्रिक घेऊन पण याला काय भेटलं नव्हतं, असा विषय झाला होता याच्याबरोबर. ते चुकीचं आहे. आणि आमचा पक्की आहे. आणि ह्या चार ट्रॉफी आहेत, उठ रे जरा. ह्या आजच्या ट्रॉफी आहेत मस्तपैकी.
हे बघा ट्रॉफी मस्त तशा. गोपाळ दाजी शिंदे असं आहे मस्त असं. ही सगळी पोरं इकडे. संडेमध्ये क्रिकेट महत्वाचा असतो.
माते की दत्तगुरु महाराज की श्री महेश्वर महाराज की
जय. जय. जय जय जय.
नो शाबास, नो आहे, नो आहे.
हो, गेलो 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 गेलो.
घे घे घे.
नको नको नो, रनआउट.
आता हवी बॅटिंग. नो बॉल नाही दिला.
एक चेंडू म्हणजे आता मला वाटतं जिंकण्यासाठी मेला तू व्हिडिओ तुका टाकूच असलो ना जरा तू ना समीराजवळ बस तिकडे आणि तू चांगलं टाक बनवून व्हिडिओ. हे तुका किचाडामध्ये आपलं पोर कळत नाही.
सिक्स.
आणि परत एक कणकणी षटकार. षटकारांची आतषबाजी होते या ठिकाणी आणि धावा झालेल्या आहेत 19.
2 बॉल 19.
2 बॉल 19. अर्ध धावा, हा अर्धे धावा संपलेल्या आहेत.
आता 4 बॉलात पुरी होय.
37 आहेत की 38?
आणि पुन्हा एकदा गेलेला आहे समोरच्या दिशेने. एक धाव, दोन धाव पूर्ण टोला गेलेला आहे. काय होतंय बघूया. एक धाव, अरे रे रे रे, एकच धाव एवढ्या बाउंड्री पर्यंत मारून एक दोन धावा. 21 धावा झालेल्या आहेत.
आणि 17 धावांची गरज.
3 चेंडू 21.
हा, 17.
3 झाले की 4 बॉल?
15 बॉल 17.
नो झाले.
3 बॉल.
3 चेंडू आणि 21 धावा. मला वाटतं जवळजवळ सामना आयसीसीच्या बाजूने झुकलेला आहे. एक शेवटचं असं फक्त एक हे राहिलेलं आहे. घे आता तो बॉल चांगले टाकता मेले. हे पहिलेपासून टाकतो ना ते एक एकच रन होतो ते आता ते का फुकणार. आता रिदम पकडून फायदो काय? आमचे रन दिला नाही बा.
नाहीस का ना काढता पाहिजे असं पाठी येतं.
दोन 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 आणि षटक मात्र संपतोय.
23 झाले.
5 चेंडू.
पहिला राऊंड झालेला आणि पहिला सामना विजयी षटकार मारून आपला संघ विजयी झालेला आहे. तर याच्यानंतर दुसरा राऊंड थोड्याच वेळात आम्ही सांगतो.
मग जरा.
शबाश, तू काल तो बॉल डॉट टू डॉट टाकतोय.
आणि तिथे अशा प्रकारे कल्पेशची ओव्हर समाप्त झालेली आहे. कल्पेश दिला 11. सेकंड बॉलर आला आहे मितेश, मितेश कोरले. आणि सुंदर असा बॉल टाकलेला आणि ते आणि कॅच आणि ते झेल बाद झाला आहे. ते झेल सोडलेला आहे संदेश मांडवकर यांनी. फालतुगिरी. दुसरा बॉल, दुसरा बॉल पंचाला पार करून टाकलेला बॉल मस्त असा. आणि ते कॅचसाठी तिघे तिघे जण धावत आहेत, तिघांच्या वरून बॉल आणि 2 रन पूर्ण. आता मी त्याचा तिसरा बॉल, पंचांना पार करून टाकलेला बॉल आणि ते मला वाटतं डॉट असेल, नो बॉल आहे, नो बॉल. मी त्याचा तिसरा बॉल टाकतोय मितेश आणि मितेशने टाकला तिसरा बॉल, सुंदर असा वाईट बॉल. पुन्हा मितेश तिसऱ्या बॉलसाठी सज्ज आणि सुंदर असा बॉल टाकलेला आणि हां मला वाटते 6. मी त्याचा चौथा बॉल आणि आता बॉलर
तीच ऑप्शन होतो त्यांका, कारण स्पीड वाला ना बॉल बरोबर हे करू शकतो.
राहुल भारती, बॉल टाकणार राहुल भारती. बघूया आता.
बघितलं
1 बॉल 1,
गांडीचे हो मारता. बघितलं माका माहिती आहे ना.
2 बॉल 2 दिले, 2 बॉल 0. खूप असं छान असं बॉलिंग टाकतोय राहुल भारती.
हा बोल ना.
तिसरा बॉल राहुल भारतीचा. हो बोल्ड, दांडी गुल.
तो काय टाकला दांडा गाडी नाही रे, कोण मॅच चालू आहे ना, नाही येणार कोण, तुका चलतच येऊ लागत.
ते मस्त असं ब्लॉक टाकलेला बॉल. राहुल भारतीचा बॉल. ओ तू आपला छानसा असा बॉल टाकलेला. शाबास, रनआउट, रनआउट झालेला आहे. 3 बॉल. हो कडक ब्लॉक, 2 रन काढलेले आहेत, काही विषय नाही. खूप असं सुंदर बॉलिंग टाकतोय राहुल भारती. सुंदर असं रनअप घेऊन पंचांना पार करून टाकलेला राहुल बॉल. ते मला वाटतं
शाबास शाबास.
Fielding, fielding, good fielding. ते 2 बॉल 3 झालेले आहेत, 2 बॉल 3.
आता लागतो ऋषी आमचा. सिक्स, सिक्स. कडक असा मारलेला बॉल, सिक्स. सुंदर असा शॉट, सिक्स. असा ऋषी मस्त असा मारतोय. आणि सुंदर असा सिक्स. राजूने मग कुटवलेलं आहे ते. सुंदर असा ऋषी बॉल मारताना आणि दुसरा बॉल ऋषीसाठी आणि कडक सुंदर असा सिक्स मारलेला आहे. आता बघूया ऋषी 3 बॉल 3 सिक्स मारतोय का. वाईड बॉल आहे, वाईड बॉल आहे, ते वाईड बॉल आहे. 2 रन आहेत ते. फुल टॉस बॉल, सिक्स. सुंदर असा राजू कटवताना बॉल. आणि आजच्या मॅचचे विनर हे दोघं राजू आणि ऋषी. खूप असं छान असं असं करताना मस्तपैकी असे. आणि गँग आमची. आणि ते आम्ही 2 मॅच राऊंड जिंकलेले आहे, आम्ही ते 2 राऊंड जिंकलेले. आणि हे बघा ऋषी, आणि ऋषी आमचा हिटर मॅन कडक.
इसको दिखा भाई.
हे दिखाता हूँ, सबको दिखाता हूँ मैं. तर समीर, आता आपण सेकंड जिंकलेलं आहे, तुझं काय म्हणणं आहे?
43 धावांचं लक्ष अवघ्या 9 बॉल मध्ये पार करून आम्ही दुसरा सामना जिंकलेलो आहोत. आणि आयसी संघाचा हा खेमा, आमचा.
या खेमा आमचा आहे.
शाबास यार, 9 बॉल मध्ये
इथे थोडंसं असं
तनकर मावळ वाटणार.
सहाला सहा.
कपे माझ्या स्टेशन शोधतो ना.
नाही, पेट्रोल ना गाडीत.
ही अशी मॅच व्हिडिओ केली नाही
हं.
म्हणजे म्हणून ते ए दोन घे बाबे, जा बाबे, जा बाबे घुस. अरे लवडे ऋषी असं.
चौकार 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 चौकार. 2ला 1, 2ला 1, 2ला 1. ए 2ला 1 पाहिजे.
गुरु महाराज की
जय. जिंकलेले आहेत आम्ही, जिंकलेले आहेत. आणि आमचा बेस्ट बॉलर आजचा किशोर दादा आहे. किशोर दादाने मचवलंय जबरदस्त.
किशोर, अभिनंदन भावा. धन्यवाद भावा. 10,000 आले चला.
आणि असे मस्तपैकी चाललंय बघा. आणि ही ट्रॉफी, आणि ही ट्रॉफी,
समीर घेतलं काय?
आणि ही ट्रॉफी.
पैसे घेतले काय? थांब, ग्रुपला काढतो.
चला ग्रुप फोटो पहिला सेट होऊन घ्या पटापट.
तर अशा प्रकारे आम्ही आता जिंकलेलो आहे मस्तपैकी असा. जंक्शन जोरात चाललंय, जंक्शन जोरात आहे. आणि सगळे दिसणार ना तर काळे बाय सगळे झाले एकत्र.
ए, जो ट्रॉफी नेणार त्यांनी लास्ट फोटो काढायचा आहे.
तर अशा प्रकारे मस्त चाललंय असं. बाबा, तुझं काय म्हणणं आहे म्हणजे असं?
बघा, आम्ही या ठिकाणी या डम्पिंग या ठिकाणी खेळायला आलो होतो. या ठिकाणी आमच्या पूर्ण टीमचा चांगला परफॉर्मन्स बघायला भेटला. काळोख झाला, फायनल नाही झाली, टॉसवर झाली. आणि या ठिकाणी आमचा कर्णधार ऋषिकेश भारती हा टॉस विन झालाय आणि आम्ही 1 नंबरची प्राईज मारलेली आहे. लास्ट संडेला आम्ही टॉसमध्ये हरलो, 2 नंबर आला होता, आता आमचा 1 नंबर आलाय. सो धन्यवाद.
ये राखू राखू हे राखू. तर अशा प्रकारे मी एक नंबर मारलेला आहे ते.
प्रथम क्रमांकाची ही ट्रॉफी मारल्यामुळे ही लाईन बनते बाई.
हा, इथे ही आता सांगू तुम्हाला तरी पण माझ्या मते एक तास तरी लागेल. आता सगळेजण दोन दोन तीन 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 चार चार फोटो काढतील असे. आणि मित्या, तुला तुझा शर्ट तुझा भेटलेला आहे ना? आणि आमचा मित्या, मित्या आज आज काय चालला नाही एवढा, म्हणजे का हा तुझा उतरलाय काय तुझा विषय नाही. आणि ह्याला 26 रन मारले साल्याला.
ट्रॉफी घेताना ट्रॉफी नाही घेतलं, पुन्हा तुला ट्रॉफी भेटली.
असे मस्त भांडण नाही करत आहे ते, भेटाभेट चालू आहे, भेटाघाटी चालली आहेत, बाकी काही विषय नाही. आणि विराज, विराज तुझा कधी फोटो नंबर येणार आहे, कधी काय तुझं होणार आहे की नाही? लाईन लागली आहे काही, ही लाईन लागली आहे इथे, अशी मस्त लाईन लागली आहे बघा अशी. हे फोटोग्राफर ऋषी आहे. आणि हो आमचा आप्पा, आप्पा बघा चमकला इकडे.
नाश्ता चाललाय जोरात. हे बघा, असं नाश्ता चाललंय. यांचं खाऊन पण झालं मेल्यांचा. यांचा बघ, बघ, पडलाय सगळं त्या. हा बघा, हे बघ, इकडे सगळं चाललंय असं मस्तपैकी नाश्ता बिष्टा. बघा, बघित पण नाही माझ्याकडे, एवढे का भूक लागली आहे. हे तुम्ही काय घेतला स्पेशल? जिलेबी? हे जिलेबी घेतलं तू? हा, इकडे बघा, इकडे लाईन लागली हा. इकडे पण लाईन लागली हा. बघ दुकानात, पुरा दुकानात आमचं नाव केलेलं हो. अबा अबा, इकडे वेगात चालला. हे तू काय घेतं? काय घेतस? टँक. एका टँक हव्या. हे कॅशियर, इकडे का बघ जरा नीट. अरे माका दी. हो हो हो, पैसे मागता हो हो हो, पैसे मागता. नाना साहेब उभा असताय हो. तुझ्या आईला गप.